तयारीत राहायचं. सरस्वतीवाले आलेत ना? हा, तयारीत राहायचंय. आणि सरस्वती नंतर Sunshine pre school, Sunshine pre school आपण तयारीत राहायचंय. आम्ही सांगू तेव्हा आपण स्टेजवर या.
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आता कृष्णाला आवडणार लोणी काढूया. चला तर बघूया आपल्या मैत्रिणी ताक कसं घुसळत आहे. ताक घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, शिंप्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग. आता आपण लाटण्यांचा खेळ खेळणार आहोत. तसेच आपल्या मैत्रिणी करवंड्यांचा सुद्धा वापर यामध्ये करणार आहेत. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सू साजणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. यानंतर आपण बघणार आहोत लाडू झिम्मा. एक दोन तीन तीन चार, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आणि बाई लेकी लाडक्या. आता आपण पुढील खेळ पाहणार आहोत किकीचं पानबाई किकी.
किकीच पानबाई किकी, सागर मासा सु सु. किकीच पानबाई किकी, सागर मासा सु सु. किकीच पानबाई किकी, सागर मासा सु सु. किकीच पानबाई किकी, किकीच पानबाई किकी.
आता आपल्या मैत्रिणी दिंडा बोलणार आहेत. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब डोकी. बघूया आपल्या सख्या गाठोड बांधून कुठे निघाले आहेत. नटणे झाले, सजणे झाले, लागा आता कामाला, कपडे धुया चला जाऊ गाठोड खेळायला. कटवट खाना कटवट खाना, चौघी जणी सुना, चौघी जणी सुना, चौघी जणी सुना, चौघी जणी सुना. आता आपण सुपाचा उपयोग कसा या खेळात केला जातोय हे बघूया. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या सिमचा त्या सिमचा, रिचार्ज नाही आला, चार्जिंग नाही मला, म्हणून गाणी नाहीत मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी. दमलात ना, आता जरा होडीत बसा आणि आराम करा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामंदी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. बघूया तिखट मीठ मसाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला. आता आपण तवा फुगडी आणि सुपारी यांची जुगलबंदी बघणार आहोत. फुगड्या खेळू आपण स्पर्धेत ग, स्पर्धेत ग, रंगली आहे स्पर्धा झोकात ग, झोकात ग, रंगली आहे स्पर्धा झोकात ग, झोकात ग. आता आपल्या मैत्रिणी सुंदर असा गोफ विणणार आहेत आणि गोफासोबतच पिंग्याचा खेळ सुद्धा खेळणार आहे. गोफ विणू की गोफीन विणू, अर्ध्या रात्री गोफ विणू, आरोग्याची हे सांड नको करू बाई, तना मनाची काळजी घे ताई, घर मुलं संसार तुझीच असती, तुझ्याकडे लक्ष देणे कोणीच नसती. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. आता बघूया आगोटा पागोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी नेशीन म्हणते, आगोटा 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 आगोटा.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकू शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फु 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 फुगाडी फु फुगाडी फु फुगाडी फु फुगाडी फु फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. भल्या बाबाची लेक लेक, माझी फुगडी देख. भल्या बाबाची लेक लेक, माझी फुगडी देख. माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, माझा भाऊ शिल्लेदार. माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, माझा भाऊ शिल्लेदार. केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई घुमत जाय. फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय. फुगाडी फु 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 फुगाडी फु.
क्या बात आहे, जरा टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. वा. नारी शक्ती महिला मंडळ यांनी सादरीकरण केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. आणि यानंतर सरस्वती मंगळागौरी ग्रुप, जजेस सरस्वती मंगळागौरी ग्रुप.